Dharashiv, लोहारा व औसा तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची असणारी निम्न तेरणा उपसा सिंचन योजनेच्या विशेष दुरुस्तीस राज्य तांत्रिक सल्लागार समितीची मान्यता मिळाली असून ही योजना पुनः कार्यान्वित करण्याच्या प्रयत्नांना मोठे यश मिळाल्याची माहिती आमदार Rana Jagjitsigh Patil यांनी दिली आहे. मागील अनेक वर्षांपासून देखभाल दुरुस्ती अभावी बंद असलेली ही योजना कार्यान्वित करण्यासाठी स्थापत्य, विद्युत, यांत्रिकी या तिन्ही विभागांची दुरुस्ती आवश्यक होती. या योजनेचे आशिव, कानेगाव, करजखेडा, वडाळा, बामणी असे 5 टप्पे असून यामुळे 6890 हेक्टर क्षेत्र सिंचनाखाली येणार आहे. यातील 5700 क्षेत्र केवळ धाराशिव तालुक्यातील आहे. सदरील योजना कार्यान्वित करण्यासाठी विशेष दुरुस्तीचा 98.14 कोटी रुपयांचा प्रस्ताव गोदावरी मराठवाडा पाटबंधारे विकास महामंडळाच्या कार्यकारी संचालकांच्या मंजुरीने राज्य तांत्रिक सल्लागार समितीच्या मंजुरीसाठी पाठवण्यात आला होता. सदरील समितीच्या दिनांक 11 जानेवारी रोजी झालेल्या बैठकीस यात मंजुरी देण्यात आली आहे. राज्यात महायुतीचे सरकार आल्यानंतर आमदार Rana Jagjitsigh Patil यांनी उपमुख्यमंत्री तथा जलसंपदा मंत्री Denvenra Fadnavis यांना भेटून ही योजना कार्यान्वित करण्यासाठी निधी उपलब्ध करून देण्याची विनंती केली होती. त्यानुसार जलसंपदा विभागाच्या अप्पर मुख्य सचिवांना कार्यवाही करण्याचे आदेश दिले होते. योजना कार्यान्वित करण्यासाठी योजनेची संपूर्ण पाहणी करून स्थापत्य, विद्युत व यांत्रिकी या तीन विभागांच्या दुरुस्तीचे अंदाजपत्रक आवश्यक होते. त्यामुळे अंदाजपत्रके व त्यांच्या मान्यतेची प्रक्रिया बरीच क्लिष्ट असल्याने वेळ लागत होता. मात्र सातत्याच्या पाठपुराव्याने सर्व त्रुटी व आवश्यक बाबींची पूर्तता करून प्रस्ताव उच्चाधिकार समितीकडे पाठवण्यात आला होता. कालच्या बैठकीमध्ये यास मान्यता देखील प्राप्त झाली आहे. आता निधी मागणीसाठी सदरील प्रस्ताव गोदावरी मराठवाडा पाटबंधारे विकास महामंडळाचे कार्यकारी संचालक यांच्याकडून पुढील आठवड्यात शासनाकडे पाठवण्यात येणार आहे. शासनाची मंजुरी लवकरात लवकर मिळवून घेण्यासाठी यापुढेही सातत्याने पाठपुरावा सुरू राहणार असून अनेक दिवसांपासून बंद असलेली ही योजना आता लवकर सुरू होण्याच्या टप्प्यात आहे.